नमस्कार, मी पायल शेती आणि हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज 5 जुलै. राज्यात आज रात्री 12 वाजेपर्यंत या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज रात्री विदर्भातील चंद्रपूर, अकोला, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. आज रात्रीला येथील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच मराठवाड्यात आज रात्री हवामान कोरडे राहील. उत्तर Maharashtra त हलका ते रिमझिम पाऊस पडेल. कोकणपट्टीत ही हलका पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मुंबई भागात पावसाचा जोर कायम राहील. असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. पुढील 5 दिवस संपूर्ण राज्यात पावसाचा जोर राहील. या कालावधीत विदर्भात अधूनमधून मुसळधार पाऊस पडेल. पूर्व विदर्भात पावसाचा जोर अधिक राहील. भंडारा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात रविवार आणि सोमवारी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडेल. मराठवाड्यातही शनिवारपासून सोमवारपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर इतर भागात हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज आहे.